Nagpur मध्ये विशेष लक्ष आहे Nagpur कडे सगळ्यांचं, तिथे नेमकी काय आत्ताचं वातावरण आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, Nagpur मध्ये मतदारांचा उत्साह कसा दिसतोय, काय एकंदरीत आत्ताचं तिथलं चित्र आहे?
सुवर्णा, सकाळपासून मतदान सुरू झालेलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विरुद्ध नाना पटोले अशी ही लढत आहे. संपूर्ण देशाचं या लढतीकडे लक्ष लागलेलं आहे. आणि आता आपण जे उभं आहे ते मतदार केंद्र भाऊजी दप्तरी शाळा, जिथे पहिलं मतदान जे जे केलेलं आहे ते सरसंघचालक मोहन भागवत केले आहे. अजून काही मतदार या मतदारसंघावर पोहोचलेले आहे. विशेष करून वयोवृद्ध आणि महिला सकाळच्या सत्रात वोटिंगला मोठ्या प्रमाणात, मतदानाला मोठ्या प्रमाणात पोहोचताना दिसत आहे. एक मतदार आहे आपल्यासोबत. दादा, मतदान केलं, काय सांगाल, मत आव्हान कराल अजून बाकी?
नाही, लोकांना आवाहन करतो, भरपूर मतदान भरपूर करा, घरून निघा आणि मतदान करा. आणि जे मुद्दे तुमचे असेल, ज्यांना करायचं असेल त्यांना करा, पण मतदान करा. घरून बाहेर निघाले, विकासावर आहे, देशाच्या नावावर आहे, काही आहे, तुम्ही मत करू शकता.
आपण पाहू शकतो आव्हान सुद्धा, मतदार सुद्धा सगळे एकमेकांना आव्हान करताय की बाहेर या, मतदान करा.
भरपूर करायला पाहिजे.
एकूणच सकाळपासून मतदानाचा सुरू झालेला आहे. आता आपण जे आहे ते भाऊजी दप्तरी शाळा आहे. सकाळच्या वेळेस पहिलं मतदान या मतदान केंद्रावर जे केलेलं आहे ते सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलं आणि दुसरं मत जे पडलं ते सरकार्यवाह भैयाजी जोशी यांचं पडलं. आणि त्यानंतर या मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदार आता पोहोचणं सुरू झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Nagpur चं रणरणट ऊन, कारण की 44 44 पर्यंत तापमान चढलेलं होतं, त्यामुळे कुठेतरी 12च्या अगोदर मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा, प्रत्येक राजकीय पक्षाची इच्छा राहणे आणि त्या दृष्टीने राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि प्रशासन सुद्धा प्रयत्न करत आहे. सुवर्णा.
निश्चित अमर, असेच सोबत राहा. आपण जाऊयात यवतमाळ वाशिममध्ये, आपल्यासोबत विशाल आहेत. विशाल, मतदार राजा आलेला आहे का? मतदानासाठी सुरुवात झाली आहे का या ठिकाणी?
सुवर्ण, मतदानाला सुरुवात झाली आहे, मात्र सकाळच्याच या म्हणजे याच्यात थोडा थंड प्रतिसाद मिळतोय. मी तुम्हाला दाखवतोय, मतदान केंद्रावर अजूनही फारशी गर्दी नाही आहे. मात्र यवतमाळचा इतिहास पाहता जे मतदान असतं ते सकाळीच मोठ्या प्रमाणात होतं, कारण दिवसानंतर ऊन वाढतं आणि उन्हामुळं मतदानावर मोठा परिणाम होतो. जसं मी सांगितलं की गेल्या निवडणुकीमध्ये फक्त 58% इतकंच मतदान झालं होतं आणि त्याचा सर्वात मोठा जो परिणाम होता तो उन्हाचा होता. त्यामुळं सकाळच्या सत्रामध्ये मतदान वाढायला हवं असे प्रयत्न व्हायला हवेत आणि तेच प्रयत्न राजकीय पक्षांकडून सुद्धा करण्यात येण्याचं पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी राजकीय पक्षाचे नेते, काही ठिकाणी अधिकारी पण मतदान जागृतीच्या काही रॅलीज सकाळी काढल्याची माहिती मिळते. लोकांनी मतदान करावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात येतंय. मात्र सकाळी 7 वाजता मतदान सुरू झालंय, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे मतदान असणार आहे आणि सध्या तरी मतदानाला म्हणावा तसा प्रतिसाद यवतमाळमध्ये पाहायला मिळत नाही. मतदार राजाला इतकंच आवाहन आहे, मतदान हा तुमचा हक्क आहे, त्यामुळं नागरिकांनी बाहेर यावं आणि मतदान करावं.
अगदी बरोबर आहे.
सुवर्णा.
जर गडचिरोली सारख्या दुर्गम भागात सुद्धा फारसा शिकलेला नसेल मतदार किंवा आदिवासी मतदार असेल तरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मतदान होतं. मतदानाची टक्केवारी तिथे जास्त असते, तर इतर भागातल्या सुज्ञ नागरिकांनी सुद्धा मतदानासाठी जाणं आवश्यक आहे. झी 24 तासच्या माध्यमातूनही आम्ही सगळेजण आपल्याला मतदान करण्याचं आवाहन करतोय. तुम्ही चौघेही जण असेच सोबत राहा.